नमस्कार, Newme_Makeoverमध्ये मी प्रियंका आज घेऊन आली आहे मान्सून स्पेशल हेअर टोनर. केसांसाठी टोनर हा नैसर्गिक उपाय आहे जो केसांचे pH level balance करण्यास मदत करतो आणि केसांना मजबूत करून केसांचे पोषण वाढवतो. टोनर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मेथी, जी केसांच्या वाढीस मदत करते. नंतर कलौंजी, जी केसांना मजबूत बनवून केस गळण्यापासून थांबवते. अळशी, अळशीमुळे केसांना चमक येते आणि केसांची डेन्सिटी वाढते. यामध्ये आपण यूज करणार आहोत दोन एसेन्शियल ऑइल्स, लव्हेंडर ऑइल आणि रोजमेरी ऑइल. लव्हेंडर ऑइल हे अँटीबायोटिक असल्यामुळे डॅन्ड्रफ आणि स्काल्प इश्यूज कमी करण्यास मदत करतो. रोजमेरी ऑइल हेअरच्या पोर्सला ॲक्टिवेट करून ब्लड फ्लो इन्क्रीज करून हेअर ग्रोथ वाढवण्यास मदत करतो. आता एका भांड्यात 1.5 ग्लास पाणी घ्यायचे आणि ते गरम करण्यास ठेवायचे. पाण्याला हलकासा उकाळा आल्यानंतर त्यामध्ये आपण 2 चमचे मेथी घालणार आहोत. नंतर त्यात 1 चमचा कलोंजी ॲड करणार आहोत. या दोन्ही गोष्टी पाण्यामध्ये छान उकळून द्यायच्या. त्या तळाला चिटकू नये म्हणून अधूनमध्ये चमच्याने ढवळायचे. आता आपण 1 चमचा अळशी त्यात घालणार आहोत. अळशी शेवटी घालण्याचे कारण ती पाण्यात फुलून स्टिकी होते, म्हणून तिला शेवटी ॲड केलं आहे. आता पाण्याला छान उकाळा येऊ द्यायचा. आता तुम्ही बघू शकता पाण्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे, म्हणजे आपले टोनर आता रेडी झाले आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि टोनर थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे.
टोनर थंड झाल्यानंतर एका गाळणीने आपण ते गाळून घ्यायचे. आता आपण त्यात लव्हेंडर एसेन्शियल ऑइलचे 5 ड्रॉप आणि रोजमेरी एसेन्शियल ऑइलचे 5 ड्रॉप ॲड करून घेणार आहोत. हा टोनर हेअर वॉश केल्यानंतर मुळापासून टोकांपर्यंत दिवसातून 2 वेळा केसांवर स्प्रे करायचा. नंतर हलक्या हाताने मसाज करून केसांना नैसर्गिकरित्या सुकू द्यायचे. ड्रायर बिलकुल यूज करायचा नाही. हे टोनर लाईट वेट असल्यामुळे ऑफिसला जाणाऱ्या स्त्रिया आणि कॉलेजला जाणाऱ्या मुलीही यूज करू शकतात, कारण ते स्टिकी होत नाही. तर आपला टोनर रेडी झालेला आहे. अशा प्रकारच्या प्लॅस्टिक बॉटल्समध्ये आपण 10 दिवसांसाठी तो स्टोअर करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.